नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण काय बघत आहोत तर कंबाईन ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षेचे पूर्व जे PYQ analysis आहे ते आपण बघत आहोत. त्यासाठी आपण सोर्स काय वापरत आहोत? आदरणीय प्रविण चोरमले सरांचं पुस्तक. तर आजचा व्हिडिओ छोटाच असणार आहे. त्यापूर्वी आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मला तुम्हाला काय दाखवायचं आहे की हे बघा, अशा पद्धतीने आपण हे स्टार्ट केलेलं आहे. दिसतंय तुम्हाला? सामाजिक आर्थिक जागृती इतिहास हा टॉपिक आपण स्टार्ट केलेला आहे. त्याच्यातला सामाजिक आणि आर्थिक जागृती आपण बघत आहोत. त्याच्यात आपले किती टॉपिक झाले? हा पहिला टॉपिक झाला आहे, म्हणजे दयानंद सरस्वती ऑब्लिक आर्य समाज, नंतर स्वामी विवेकानंद ऑब्लिक रामकृष्ण मिशन, परमहंस सभा व प्रार्थना समाज. आणि आजचा टॉपिक आपला काय असणार आहे? समाज प्रबोधन चळवळ उदयास येण्याची कारणे. त्याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत दोन. ठीक आहे, तर इथे प्रश्नसंख्या पण तुम्हाला दिसती आहे. दुसरं मला काय सांगायचं आहे की हे बघा, आता पुढचा आर्थिक राष्ट्रवाद, अर्थातच त्याच्यावर मोठा व्हिडिओ होईल आपला, म्हणजे रोज नेहमी होतो तसा एक 25-20 मिनिटाचा. ठीक आहे, तर <coughs> त्याच्यावर प्रश्नसंख्या बघा 5 आहे. मी त्याची तयारी करून ठेवली आहे. महत्त्वाचं आहे, तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये कळून जाईल. स्त्री सुधारणा, धर्मांतर, 9 प्रश्न विचारला गेलेत. बघा, याच्यावरून आपल्याला काय कळतं की कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न आत्तापर्यंत विचारले गेले आहे. आणि एखाद्या टॉपिकवर जरी एखादा प्रश्नच विचारला गेला, फॉर एक्झाम्पल स्वामी विवेकानंद, रामकृष्ण मिशन, याच्यावर एकच दिसतोय, म्हणून तो आपण करायचा नाही का? तर नाही. व्यवस्थित आपल्याला वर्गीकरण करून मिळालं आहे तर आपण प्रत्येक टॉपिक व्यवस्थित करत जायचं आहे. आपला एकही प्रश्न, म्हणजे असं तर होत नाही की आपला एकही प्रश्न चुकणार नाही, चुकू शकतो माणसाचा, पण आपल्याकडून आपण 100% देण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, आपण प्रयत्न करत राहायचे. दुसरी गोष्ट मला ही सांगायची आहे की आदरणीय प्रविण चोरमले सरांच्या पुस्तकावरचे जेवढे व्हिडिओ मी बनवेल ना, तर त्या प्रत्येक व्हिडिओखाली सरांच्या टेलिग्रामची लिंक मी देत जाईल. जसं माझ्या टेलिग्रामची लिंक तर मी दिलेलीच आहे, पण सरांच्याही टेलिग्रामची लिंक तिथे असेल. याच्यासाठी की ज्यांना PDF बघायचे आहेत ते तिकडे जाऊन बघू शकता सरांच्या याच्यावर. आणि सरांनी ते पिन करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, PDF म्हणजे तुम्हाला शोधत बसायची गरज नाही आहे. पिन करून ठेवलं आहे, तिथे क्लिक केलं की तुम्हाला बरोबर ते सापडून जाईल. इव्हन माझ्या चॅनलवर पण मी पिन करून ठेवलेलं आहे सरांचं PDF. ठीक आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पण Ekakshi MPSCवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर अशा दोन्ही माझ्याही टेलिग्रामची लिंक, सरांच्याही टेलिग्रामची लिंक तिथे दिलेली असेल. अजून दुसरी गोष्ट, इतिहासासाठी मी जो सोर्स वापरते आहे की जे पुस्तकं वापरते आहे, तर आदरणीय वरद देशपांडे सरांचं जे आपलं माइंड मॅपच्या सिरीज चालू आहे त्यांच्या, किंवा आवर्त सारणी त्यांची, तर त्याच्यावरचे पण म्हणजे तिथेही म्हणजे वरद देशपांडे वरद देशपांडे सरांच्या पुस्तकावरचे जेवढे व्हिडिओ मी तयार करेल त्यांच्या प्रत्येक पुस्तकावरच्या व्हिडिओखाली त्यांच्याही टेलिग्रामची लिंक मी देत जाईल. माझीही असेल त्यांचीही असेल, तिथेही जाऊन मी पिन करून ठेवलेलं आहे. हां, त्यांच्या जे पुस्तकं आहे मी त्यांचं जे रेफरन्स म्हणून शिकवते, ज्यांना बघायचे असतील तुम्ही तिथे जाऊन ते बघू शकता. पिन करून ठेवलेलं आहे माझ्याही टेलिग्राम चॅनलला आणि वरद देशपांडे सरांच्याही टेलिग्राम चॅनलला पिन करून ठेवलेलं आहे. तर बस मला एवढंच सांगायचं होतं. आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि थोडं शेड्यूल बिझी चालू आहे माझं, त्यामुळे मग मला असे खूप व्हिडिओ घेऊन येता येत नाही आहे. पण एकदा माझे कामं मार्गी लागले की आपल्याला फक्त याच्यावरच फोकस करायचा आहे, कारण आपल्याला एनी how हे कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, एकदा आपलं इयरबुक पण कंप्लीट झालं की ते पण तुम्ही रिव्हिजनवर रिव्हिजन करा, म्हणजे करंटचं टेन्शन तुम्हाला राहणार नाही. ठीक आहे, करंटमध्ये फक्त मग व्हिडिओ ऐकत बसायचे. आणि मग मला वाटलं वन लायनर घेऊन यायचे किंवा मला कुठे चांगले वन लायनर भेटले तर मग मी त्याच्यावर पण सिरीज घेऊन येईल, जेणेकरून काय होईल, करंट अफेअर्स जर आपलं इयरबुक पण झालं आहे कंप्लीट 2025चं, तर मग ते तुम्ही फक्त व्हिडिओ ऐकत राहायचे सारखे सारखे, आणि त्याच्यानंतर मी वन लायनर घेऊन आले की आपण ते पण सॉल्व करू, म्हणजे आपली रिव्हिजन होईल. तर सुरुवात करू आपण आजच्या व्हिडिओला. बघा, नेहमीप्रमाणे आपण काय करू, आधी प्रश्न बघून घेऊ काय काय प्रश्न आहे ते, की समाज प्रबोधन चळवळ उदयास येण्याची कारणे. पहिला प्रश्न बघा, नाना शंकरशेठ यांनी खालीलपैकी कोणती सोसायटी स्थापन करण्यात पुढाकार घेतला? PSI Mains 2020ला हा प्रश्न विचारला आहे. त्याचं उत्तर आहे Agri Horticultural Society of Western India. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न आहे, डॅश डॅशमुळे महाराष्ट्र राज्यातील समाज प्रबोधन चळवळ उदयास आली. त्याचं उत्तर काय आहे? चारही विधानं बरोबर आहेत. पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव, पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव, ख्रिस्ती मिशनरींचे कार्य, वैज्ञानिक व भौतिक सुधारणा. ठीक आहे, अशा पद्धतीने हे चारही स्टेटमेंट बरोबर आहे. आता आपण बघून घेऊ. नाना शंकरशेठ यांनी खालीलपैकी कोणती सोसायटी स्थापन करण्यात पुढाकार घेतला? त्याचं उत्तर आहे Agri Horticultural Society of Western India. हे बघ काय काय दिलंय, ॲग्री दिलंय, जिओ दिलंय, सोशो दिलंय, इको दिलंय. आपल्याला फक्त ॲग्री म्हटलं की लक्षात राहायला पाहिजे नाना शंकरशेठ यांनी कोणती सोसायटी स्थापनात पुढाकार घेतला, तर ॲग्री रिलेटेड. ठीक आहे, नंतर Agri Horticultural Society of Western इंडियाची स्थापना नाना शंकरशेठ यांनी केली. आता पुढे त्यांच्याविषयी माहिती बघून घेऊ आपण. मुरबाड ठाणे नंतर मूळ आडनाव काय त्यांचं? मुरकुटे. हां, नीट लक्षात ठेवा, मूळ आडनाव मुरकुटे. मराठी, इंग्रजी आणि संस्कृत भाषेवर प्रभुत्व. कोणते कोणते? मराठी, इंग्रजी आणि इव्हन संस्कृतवर पण. संस्था कोणत्या कोणत्या? Bombay Native Education Society, Student Literary and Scientific Society, Bombay Association आणि मुंबई कायदे मंडळाचे सदस्य. ठीक आहे, ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत. पुन्हा सांगते, Bombay Native Education Society, Students Literary and Scientific Society, Bombay Association आणि मुंबई कायदे मंडळाचे सदस्य. मुंबईचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. आचार्य अत्रे त्यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणतात. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा, जो झालेला आहे की डॅश डॅशमुळे महाराष्ट्र राज्यातील समाज प्रबोधन चळवळ उदयास आली, ASO Mains 2013. हे तीनही चारही विधानं आहेत ते बरोबर आहे. बघा आता, पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव. लोकांना पाश्चिमात्य शिक्षणामुळे भौतिक प्रगत ज्ञान मिळाले. समाजातील प्रत्येक जातीतील व्यक्तींना शिक्षणाची संधी मिळाली. शिक्षण घेतलेल्या लोकांनी पारंपरिक रूढी, परंपरा व जाती संस्थेत विरोध केला. त्यांनी समाज सुधारणेची मागणी केली. स्वातंत्र्य व समता या विचारांनी प्रभावित झालेल्या समाजसुधारकांनी समाज प्रबोधन आवश्यक असल्याचे स्पष्ट केले. राष्ट्रीयत्वाची भावना वाढीस लागली. ठीक आहे, कळलं एवढं? आता पुढे बघा, वृत्तपत्रे. दर्पण, प्रभाकर, ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, इंदुप्रकाश इत्यादी वृत्तपत्रांमुळे महाराष्ट्र राज्यात समाज प्रबोधन चळवळीस चालना मिळाली. ख्रिस्ती मिशनरीजचे कार्य. अशिक्षित आणि मागासलेल्या समाजाच्या विकासासाठी शिक्षण संस्था सुरू करणे, दुष्काळग्रस्त लोकांना मोफत अन्नधान्य पुरवणे, निराश्रित मुलांसाठी अनाथाश्रम सुरू करणे, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना नियमित आर्थिक मदत करणे. पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव, पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव, ख्रिस्ती मिशनरींचे कार्य आणि वैज्ञानिक व भौतिक सुधारणांमुळे महाराष्ट्र राज्यातील समाज प्रबोधन चळवळ उदयास आली. ठीक आहे, आजचा टॉपिक हा इथेच समाप्त होतो. पुढच्या टॉपिकमध्ये आपण काय बघणार आहोत? आर्थिक राष्ट्रवाद. ठीक आहे, त्याच्यावर बघा 5 प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे आपल्याला त्याच्याशी रिलेटेड दादाभाई नौरोजी बघायचे आहेत इन डिटेल आणि नंतर महादेव गोविंद रानडे हे पण बघायचे आहे. तो व्हिडिओ थोडा मोठा होईलच 100%, कारण 5 प्रश्न आहे, आपल्याला नीट बघायचे आहे. त्यात दादाभाई नौरोजी आपल्याला इन डिटेल यासाठी बघायचे आहे की त्यांचा जन्म बघा 1825 साली झाला आहे आणि आपलं चालू आहे 2025, म्हणजे काय 200 वर्ष पूर्ण आहेत. त्यामुळे दादाभाई नौरोजींविषयी आपल्याला सगळी माहिती झाली पाहिजे. ठीक आहे, आणि याच्यात दिलेली पण आहे, आपण ते व्यवस्थित करून घेऊ. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.